सोबत जोडले गेलेले आहेत मुंबईचे पालकमंत्री aslam shaikh. असलमजी, स्वागत आहे तुमचं News18 Lokmat. आज तुमच्या या सगळ्या वक्तव्याकडे सगळा महाराष्ट्र आस लावून बसलेला आहे. तुम्ही सांगा, या मुंबईत काय होणार आहे, महाराष्ट्रात काय होणार आहे?
मुंबई आणि महाराष्ट्रावर विशेष करून संपूर्ण देशाचं लक्ष आहे आणि परिस्थिती महाराष्ट्र आणि मुंबईमध्ये कशी आहे आपण सगळ्यांना माहीत आहे.
हा
गेल्या 2 महिन्यापासून सारखा सारखा मुख्यमंत्री आणि आम्ही सगळे आवाहन करतोय की गर्दी टाळा, आवश्यकता असली तरच बाहेर पडा. प्रतिबंध आम्ही दर 15 दिवसामध्ये नवीन नवीन आणतोय, कडक करत गेलो, कडक करत गेलेलो आहे.
हा
गाईडलाईन्स आणि SOP कडक कडक करून आता एकदम शेवटचे टोक्यावर आलेले आहेत. आताही मला वाटतं की उद्या जे आहे जे शेवटचं अंतिम लॉकडाऊनचं आपण नाही म्हणजे या आपल्या राज्यात आणि आपल्या मुंबईमध्ये लॉकडाऊन होऊ नये त्या मानसिकता सरकारची आहे, म्हणून आपण जे आहे प्रतिबंध ते कडक करत गेलो.
हा हम्म
पण आता आणखीन किती कडक करायचा हे प्रश्न समोर आलेला आहे आणि कडक करत असताना आपल्याला काय कदम उचलावं लागेल म्हणून त्याच्याकरता सविस्तर सगळ्या हॉटेलवाल्यांबरोबर आम्ही मिटिंग घेतली, दुसरे दुसरे जे छोटे व्यवसाय करणारे त्यांच्याबरोबर आम्ही मिटिंग घेतोय की परिस्थिती वाढत आहे, आपल्यालाही लॉकडाऊन केलं तर समस्या मोठी उभी होणार, कारण आधी लॉकडाऊन केला त्या लॉकडाऊनमधून कसे कसे करून तुम्ही बाहेर आलेत, आता परत लॉकडाऊनची परिस्थिती झाली तर काय होणार, याच्यावरती सविस्तर आपण बघितलं असेल तर गेल्या 15-20 दिवस झाले हेच चर्चा चालू आहे.
हा हम्म हा
पण एका ठिकाणी यांच्यासाठी पण विचार करायचा आहे आणि दुसऱ्या ठिकाणी आपल्याला जे रुग्ण वाढत आहे त्याच्यावरती पण लक्ष द्यावं लागेल.
तुम हम्म बर,
जर आपण त्याच्यावरती लक्ष नाही दिलं तर हाताबाहेर परिस्थिती जाण्याची शक्यता नाकारता येणार नाही.
ठीक आहे. म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की कोरोनाची ही दुसरी लाट थोपवण्यासाठी आता लॉकडाऊनचंच ब्रह्मास्त्र आम्हाला वापरावं लागणार आहे.
पण आता सुद्धा
त्या मानसिकतेत तुम्ही गेलेले आहात. महाराष्ट्राला सुद्धा तुम्ही सांगाल, आश्वस्त कराल की आपल्याला काही दिवस तरी लॉकडाऊन लावण्याशिवाय पर्याय नाही. कुठल्या निष्कर्षापर्यंत सरकार पोहोचलंय?
नाही, अजून आमचा प्रयत्न हेच आहे की लॉकडाऊन आपल्याला कसं टाळता येईल, म्हणून 2 दिवस आधी पण मुख्यमंत्री साहेब येऊन तेच सांगितलं की अजून संधी हातातनं गेली नाही, अजून प्रतिबंध आपण आणखीन कडक करतोय, आणखीन कडक गाईडलाईन्स काढतोय.
हा
आता रात्रीचा काढलेला आता दिवसाचा आपल्याला काय करता येईल, म्हणजे मार्केट्समध्ये आणि बाकी ठिकाणीमध्ये आपल्याला कसं काय टायमिंगवरती लक्ष देता येईल, गर्दी हो कमी कुठे कशी करायची, मग ते किराणाचे दुकान असू द्या, मॉलमध्ये ऑलरेडी 50% पेक्षा कमी झालेला आहे आणि जे ऑफिसेस आहेत त्यामध्ये पण 50% पेक्षा आपण जे आहे लोकांना तिकडे परवानगी दिलेली आहे. आता आणखीन त्याच्यात कट लावायचा आहे का, आणखीन थिएटरमध्ये पण आपल्याला काय करायचं आहे का, या सविस्तर आपला टास्क फोर्स विचार करत आहे, आम्ही विचार करत आहेत. आणि बाकी आम्ही असं डायरेक्ट लॉकडाऊन करण्याच्या इच्छेत नाही, म्हणून सगळ्यांचे आम्ही सजेशनही घेतोय की बाबा तुम्ही सजेशन द्या की काय मार्ग काढायचा.
हा बर, पण काँग्रेसची भूमिका स्पष्टपणे दिसतेय, काँग्रेस पक्षाची, की लॉकडाऊन हा उपाय नाहीये. मग अशा परिस्थितीमध्ये सरकारमध्ये तुम्ही महत्त्वाची भूमिका बजावता, अशा वेळी तुम्ही लॉकडाऊन लावला गेला तर त्याचं समर्थन कराल की लॉकडाऊन लावू नये याच्यासाठी सरकारवर दबाव टाकाल?
नाही नाही, समर्थन किंवा विरोधचा प्रश्न येत नाही. पहिली प्रायोरिटी कुठली सरकारची जी आहे ते लोकांचा जीव कसा आपल्याला वाचवता येणार आणि परस्पर त्याच्यासोबत जीवच्या सोबत सोबत आपले जे बिझनेसेस आहेत, आपले जे बाकी राज्य शासनाला जिकडनं आपल्याला रेव्हेन्यू भेटते त्यालाही आपल्याला जपावं लागेल.
हा. हम्म.
कारण आपण एका ठिकाणी लॉकडाऊन जर केलं तर स्टँडस्टील होऊन जातो, सगळं बंद होऊन जातो आणि बंद झाला तर काही ठराविक लोकांना जगता येते, पण जे हँड टू माउथ लोक आहेत, जे दररोज कमवणारी लोक आहेत, त्याच्याबद्दल पण आपल्याला विचार करावा लागतो.
हो हो. हम्म.
नाही तर आपण एक महिना आधीच लावलं असतं. बाकीच्या राज्यामध्ये काही ठिकाणी तुम्ही बघा की थोडे काही हजार पेशंट आले की लावून टाकलं, त्यांनी टेस्टिंगही कमी केली. आम्ही तर टेस्टिंगही कमी केली नाही, ट्रेसिंगमध्ये पण आपण जास्त वाढवलं.
हा.
आणखीन जिथे जिथे आपली जम्बो फॅसिलिटी आहे तिथे आपण सुविधा वाढवली, तिथे आपण बेड वाढत चाललेलो आहे. पण कुठेतरी याला एक कट आली पाहिजे, हे जे चेन आहे हे मोडली पाहिजे आणि त्या मोडण्याकरताच आपलं हे जे टास्क फोर्स आणि आम्ही जे काम करतोय त्याच्या त्याच दिशाने आम्ही चाललेलो होतो.
बर बर. मग या मुद्द्यावरून लॉकडाऊनच्या महाविकास आघाडीत काही मतभेद आहेत? मनभेद नाही म्हणत मी, मतभेद म्हणतोय, वैचारिक मतभेद.
नाही, मतभेद नाही. हे बघा, जेव्हा आपण एक सरकार असतो, एक आघाडी असते, त्यामध्ये सगळ्यांचे आपले आपले वेगळे वेगळे ओपिनियन असतात, पण सगळ्यांचे ओपिनियन शेवटी लोकांचा जीव वाचवण्याचा हा प्राथमिकता आहे.
हम्म. हा. हम्म हम्म.
सगळ्यांचं ओपिनियन तर हेच आहे. पण आता लॉकडाऊन करायचं तर कसं करायचं हे एक मोठा प्रश्न आहे. आणि लॉकडाऊन केलं तर त्याचे परिस्थिती काय होणार, लोकांच्या जीवाचा काय होणार, लोकांच्या धंद्याचा काय होणार. आधी आपण लॉकडाऊन केलं तर सुमारे लाखो लोकांना डेली आपण जेवण दोन्ही टाइम द्यायचं काम केलं, परत आपण देऊ शकतोय का?
हा.
मायग्रंट वर्करचं काय हाल झालेलं गेल्या टायमाला, लोक चालत गेले होते, त्यांना सुविधा भेटली नाही, ट्रेना उपलब्ध होऊन दिली नाही केंद्र सरकारकडून.
हम्म हम्म.
आता ही सगळी परिस्थिती आपल्याला लक्षात ठेवावं लागेल.
ठीक आहे.
आपण आधी जे घडामोडी झालेली आहे, कारण कोरोना आला कोणी तयार नव्हता, पण आता सगळ्यांना माहित आहे की कोरोना आलाय आणि आपल्याला पुढे कशी कारवाई केली पाहिजे, पुढे लोकांनी कशी मदत केली पाहिजे, आणि त्याकरताच आपण हे टास्क फोर्स बसवला आणि सगळ्यांचं सजेशनही घेतोय.
हा.
असं नाही की आपण आलो आणि काय अधिकाऱ्यांबरोबर बसलो, आपण बिझनेस कम्युनिटीला इन्व्हॉल्व केलाय किंवा तुम्ही सांगा की काय उपयोग केला पाहिजे.
बर.
मग टायमिंगच्या बद्दल आता एक दोन दिवसामध्ये डे म्हणजे दिवसात पण आपल्याला जर थोडीफार रिस्ट्रिक्शन आणायची असेल तर कशी आणायची, दुकानं कशी उघडायची की नाही उघडायची, अल्टरनेट उघडायचं, या त्याच्याबद्दल सविस्तर आपला विचार चालू आहे की पुढचा जे रिस्ट्रिक्शन आणायचं आहे.
हा. बर. ठीक आहे. मुख्यमंत्र्यांनी 2 दिवस दिले होते असलमजी, 2 दिवसातला एक दिवस संपलेला आहे. त्यांनी उपाय सुद्धा सुचवा असं सुद्धा सांगितलेलं होतं. अनेक लोकांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून ते उपाय सुचवलेले आहेत.
लॉकडाऊन कोरोनाची साखळी तोडण्यासाठीचा अंतिम पर्याय आहे असं तुम्हाला वाटतं का? सरकारला कुठला उपाय आतापर्यंत मिळालेला आहे का? काय याबद्दल तुम्ही सांगाल? ही कोरोनाची ही साखळी तोडण्यासाठी आता लॉकडाऊन शिवाय पर्याय नाही, इतक्या निष्कर्षापर्यंत तुम्ही पोहोचलाय.
मी ॲज ए पालकमंत्री म्हणून मला असं वाटतं की अजून काही दिवस थांबलं पाहिजे आणि जसं रिस्ट्रिक्शन आपण रात्री काळ आणलेलं आहे तसंच आता दिवसात पण आपल्याला आणता येईल का?
हा
मार्केटच्या बद्दल आपल्याला विशेष जे आपली सब्जी मार्केट असणार किंवा किराणाचे दुकान असणार किंवा मोठे मोठे डीमार्ट सारखे जे दुकान आहे जिथे किराणासाठी हजारोची संख्येने दिवसभर लोक जात असतात, त्याच्यावरती आपल्याला कसं एक टाईम बाउंड आपल्याला प्रोग्राम करता येईल. किंवा बसेसमध्ये जर आपण बघितलं तर ठराविक बसेसमध्ये ठराविक टायमाला भरपूर गर्दी असते, मग त्या टायमाला आपल्याला गर्दी कशी कम करता येईल?
हा
आपल्याला बसेसचे नंबर वाढवायचे आहेत का किंवा पॅसेंजर्सला कमी करायचं का? ट्रेनचे जे टायमिंग आहे त्या कामाच्या टायमाला लोक अजूनही ऐकत नाही, बोलल्यानंतरही लोक ऐकत नाही, ते करावं लागेल का? आणि जे ओपन स्पेसेस आहे, जे जुहू चौपाटी आणि गेटवे ऑफ इंडियासारखं किंवा हे कम्प्लिटली आपल्याला मला वाटतं की आपल्याला शटडाऊन करावं लागेल, कारण इथे काय लोकांना जायची आता सध्या तर गरज वाटत नाही. कारण हे चेन जर तोडायची असेल तर आपण लोकांचे विरोधीचे पक्षाचे जे लोक आहेत त्यांनी पण काय चांगले सजेशन दिले त्यालाही आपल्याला सोबत घ्यायचं आहे.
बर,
शेवटी या मुंबई शहरला आपल्याला कसं वाचवायचं आहे, इकडचे धंदे आपल्याला कसे वाचवायचे, हॉटेल इंडस्ट्री यामध्ये मोठ्या प्रमाणाने इफेक्ट होतोय, कारण हॉटेल इंडस्ट्रीचं आपण बघायला गेलो तर लाखो रुपयाच्या हिशोबाने त्यांचा वार्षिक रेव्हेन्यू फीज असते, त्यांना लायसन्स फी भरावा लागतो.
काही तांत्रिक कारणामुळे तुमचा आवाज आमच्यापर्यंत असलमजी पोहोचत नाहीये, पण लॉकडाऊन करायला भाग पाडू नये असं तुम्ही सांगताय. मुंबईमध्ये खरं तर लॉकडाऊन कुणालाच नको आहे, पण लॉकडाऊनची परिस्थिती सध्या त्या दृष्टीने बनत चाललेली आहे. दिवसा काही निर्बंध लावता येतात का याचा विचार सुद्धा सरकारच्या वतीने केला जातोय असं aslam shaikh यांनी सांगितलेलं आहे. रात्रीचे निर्बंध लावलेले आहेत, पण आज सगळ्यांनी मिळून या कोरोनाच्या परिस्थितीला तोंड देणं गरजेचं असल्याचं सुद्धा त्यांनी नमूद केलंय. एक छोटासा ब्रेक घेतोय, कुठे जाऊ नका, पहा फक्त News18 Lokmat.